पैठण विधानसभा मतदारसंघ गावनिहाय शेतकरी व शेतमजूर जनसंपर्क अभियान पैठण तालुक्यात माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे यांनी एकोणावीस जुलैपासून खासदार सौ सुप्रिया सुळे यांच्या हस्ते सुरू केले आहे. या पदयात्राला तालुक्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. आजपर्यंत तालुक्यातील अठ्ठ्याण्णव गावात ही पदयात्रा गेली असून गावागावात श्री संजय भाऊ वाघचौरे यांचा जोरात स्वागत होत आहे. तालुक्यातील विविध समस्या, अडचणी, मागण्या जनतेकडून जाणून घेऊन त्यांची तात्काळ निरसन या पदयात्रामधून करण्यात येत आहे. या पदयात्रेचे माननीय शरद पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रशंसा करून शुभेच्छा दिल्या आहे. या जनसंपर्क अभियानमध्ये संजय भाऊ वाघचौरे यांच्यासोबत गोविंद तात्या शिंदे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, कार्याध्यक्ष विलास भैया शेळके, विधानसभा अध्यक्ष उदयसिंह तवार, एकनाथ बेळगे, राजू शेख, युवराज चावरे, भगवान खाडे, कौसर पटेल, बंडू पाटील भुमरे, पठाण जिल्हा उपाध्यक्ष युवराज चावल, पिंटू पाटील, आलिम पठाण, भगवान जायभाये, विनोद हुसेन, भगवान खाडे, बंडू झिरपे, राजूभाई शेख, लक्ष्मण जाळे लक्ष्मण जावळे, नरेंद्र पाटील हांडे, बाळासाहेब ढाकणे, मच्छिंद्र डिघोळे, विष्णू कळमकर, गोवर्धन डिघोळे, ओबीसी तालुका अध्यक्ष एकनाथ बेळगे, देशू शेखर देशमुख आदी जण यावेळी उपस्थित होते.